जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची केंद्र शाळा कंदलगाव येथे शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. यावेळी अध्यक्षपदी श्री बजरंग साठे तर उपाध्यक्षपदी हिना असलम मकानदार यांची निवड करण्यात आली. तेरा सदस्यांच्या समितीमधून अध्यक्ष व उपाध्यक्षांची निवड मतदानाद्वारे करण्यात आली. नूतन सदस्य म्हणून श्रीकांत बनसोडे, ज्योत्याप्पा जक्कप्पा भनमाणे, पार्वती विठ्ठल उंबरजे, सलीम हुसेन सय्यद, संगीता तुकाराम वनमाणे, रेखा सुभाष कोळी, प्रकाश दिलीप उडानशिव, मनगिणी मळप्पा शेजाळ, ज्योती महेश वाघमारे, रेश्मा शफीक मकानदार, गजेंद्र नागप्पा बनसोडे, जयश्री तुकाराम राऊतराव यांची निवड करण्यात आली. यावेळी मतदान निरीक्षक म्हणून शाळेचे मुख्याध्यापक आमसिद्ध बिराजदार व कल्लप्पा धुमाळी तसेच मदतनीस म्हणून राजकुमार कोरे यांनी काम पाहिले. या प्रसंगी पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मंद्रुप पोलीस स्टेशनचे अंमलदार चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
तर आज कंदलगाव येथील अ, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेमध्ये जे अ, शालेय व्यवस्थापन समितीचं जे आज सदस्य तसेच अध्यक्ष उपाध्यक्षाची जी निवड झाली, तर अ, त्यामध्ये मी जे ह्या सर्व सदस्यांनी किंवा अ, या ठिकाणी जे अम, पूर्ण एक तर संविधानिक पद्धतीने जे इलेक्शन टाईप असं जे अ, या ठिकाणी निवड करण्यात आली ते अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने झालेले असून त्यामध्ये आपले अ, अं, बिराजदार सरांनी जे या ठिकाणी निवडणूक निरीक्षक म्हणून काम केलं ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पारदर्शकपणे, तसेच अ, श्रीयुत कल्लप्पा धुमाळे सरांनी तसेच राजकुमार सरांनी जे मदतनीस म्हणून भूमिका केली ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केली. तर आज या ठिकाणी मी बजरंग साठे म्हणजे थोडक्यात मला कंदलगावच्या शाळेची सेवा करण्याची जी संधी दिली सर्व अ, सदस्य मंडळी तसेच गावकरी मंडळी तसेच सर्व शिक्षक मंडळींनी, त्या सर्व जणांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच जी माझ्या हातून उत्कृष्ट पद्धतीची शाळेसाठी जी सेवा करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदलगाव मुले या शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यात आलेलं आहे. या तेरा सदस्य पालकांमधून निवड करण्यात आली आणि त्याच्यातनं एक अध्यक्ष म्हणून बजरंग नानासाहेब साठे यांची निवड करण्यात आली आणि उपाध्यक्ष म्हणून हिना मकानदार यांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे आपल्या शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठित खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडलेले आहे.